चालता का मग लक्षद्वीपले आपण बी?
आ.
काय आ करताव? अमाय हट्टा ना जराशे.
आव लक्षद्वीपले निघाली, मावर लक्ष नाही तो आलं अन चालली तिकडे लक्षद्वीपले. चालतं तर मले ठोसा मारत.
वाजी कुठं बी तुम्हाला पंच मारायची सवयच आहे. तुमच्यावर लक्ष आहे मला, म्हणूनच एवढा मोठा संसार थाटला. म्हटलं काय घेऊन आलती मी? एकली तर आलती दोन जोडी कपडा घेऊन. आता एवढा मोठा कारभार उभा केला, तुमच्यावर लक्ष ठेवूनच केला.
हे बाकी तेवढं खरं आहे शांती, आज केलं ते कबूल. नाही तर मी तर म्हणतो तुझ्या बापानं हुंडा नाही दिला तर तू तर निरा अशी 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 गरम तेलासारखी बबुल्याच मारतो. आज आलं शेवटी सत्य तोंडावर नाही की मावर अन्याय झाला, मा मार्केटमध्ये मले जास्त भाव भेटला नाही जसा.
असं? तुम्हाला मार्केटमध्ये भाव भेटला नाही का? रान डबल उभे बाजारात दाखवतो ना आता तुम्हाला चप्पटच्या भावात इकून. काहून तर म्या घासून घुसून सरक केलं तुम्हाला म्हणून. आती होती का असे साजरे? आ पाहिलं तर शिक नाही. आता कसे दिसता राजबिंडावानी. याले बी मधलं मैच मेहनत होय. एवढा बावन वर्षाचा संसार केला तुमच्या संग, बावन नंबरी नवरा सरक करणं काही तोंडाची गोट नाही. म्या केला म्हणून आता तुम्हाला भाव भेटीन बाजारात तर काही नवल नाही, मच्च्यानं भेटीन हे बी तुम्हाला मान्य करा लागेल.
कोमालाय बापा तुम्हा बायकायची शांती कोमालाय. म्हणजे नवऱ्याले काही बी म्हणलं तर म्हणता आमचाच हात आहे. हा यशस्वी पुरुषामागे एका खंबीर स्त्रीचा हात, वा रे वा. म्हणजे मला मार्केट वाढलं तर म्हणतो की मॅच तुम्हाला दाबडून दापटून सरकं केलं, मॅच तुम्हाला गोरो गोमट केलं, काय राजबिंड केलं, याच्यात बी तुवाच हात. धन्य बापा. तसा बी शांती आहे, हाय प्रत्येक कामात तुलाच हात.
भाजी तुम्हाला काही धंदा नाही म्हणलं चालता का लक्षद्वीपले? आ चाल सांगता चला ना. आयुष्यात तुम्ही तर काही नेलं नाही मले कुठे दीपवावर. आता ते राजू म्हणून राहिला चला चला, आता म्हणलं जाऊ. आ अन शिटू दिनू बी हो म्हणते. अं, तर शिटूच्या आईचा बी फोन आलता, म्हणे चला ना म्हणे बाई पोरग सून म्हणून राहिले समजे जण जाऊ. मग चला ना, मोठी गाडीच करून राहिले ना ते. आ जराशी बीचवर मी बी हिंडतो ना म्हणलं.
बीचवर हिंड्याचा आहे का शांत तुले साठाव्या वर्षी? हिंड बा, अट एवढी की बिकनी घालून हिंडजो.
बोल बोल, हाय का बोल.
आवाजा ना, काय गोट करता? मी तर कायच्यात बी बसतो, पण तुम्हाला झेपावीन का? आताच तर तुमच्या गौऱ्या पेंडावर गेल्या, बिकनीवाली बायको झेपावीन का?
हा
बोला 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 ना. आता काऊन थंडेगार पडले जी? आ लय उफाळून राहील ते गुयाच्या पाकासारखी. आता तर निरा गुळाचं गुये झाले जी थंडगार. बोला बोला.
शांती, तुले म्या पायाले आलतो ता वागती म्या तुले काऊन पसंत केलत?
आहा, तुम्ही नाही, तुमच्या बापानं. तुम्ही काही आलते पाहिले पहिले तर तुमचे बाबा आणि तुमचे काका चालते, ते नुसतं पसंत केलं आणि मागून तुम्ही आले.
आम तेच ते म्या बी पाहिलतच की तुले. हा बरं, कायच्यासाठी पसंत केलत? म्हणलं साजरी डब्बीत घातली तरी डब्बीत बसणारी बायको हाय, साजरी पोरगी हाय म्हणलं लेक. तू काय आता ह्या भलकशा गोष्टी करून राहिली शांती, म्हातारपणात सोपते का तुले हे?
हा मान्य करा मान्य करा, मग हारले म्हणून. कोण काढली होती गोठ? आ कोण काढली होती गोठ? बीचवर बिकनी फिरून फिरण्याची कोण काढली होती जी गोठ? आ सुटला का धोत्राचा कास्ता आता? म्हणा म्हणा हारलो म्हणा म्हणा, शांती तू जिंकली.
धन्य बापा शांती, तू जिंकली मै माय. बापुळे मी आयुष्यात जिंकू शकत नाही बापा, जिंकली व जिंकली, तू जिंकली माय बाई शांते. जशी आहेस तशीच राय बापा, साडी चोळीतली म्हणजे मा बरं होईन, नाही तर मा काही खरं नाही शांती. आता या वयात आता मले घोड्यावर बी चढता येणार नाही ना, बसणं तर दूरच दूर.
नाही ना रे, तू काही नको लावत जाऊ बरं, कुकडच्या कुकडे जा मुकड्यान तुम्ही चालले तर.
काऊन आई तू कोण का मी तुला म्हणून राहिलो ना, चल मग मुकाट्यानं तुला मी सांगून राहिलो, चाल चाल म्हणजे चाल. तुला काय घरी काय काम आहे, काही करत राहतं, चल म्हटलं ना म्या.
काय झालं बाया दोघं बायले काय काय कुठे नेते आणि कोण नाही जात जाणं म्हणा आता पोरगं नेतो म्हणते तर जाऊ तिकडे. मा बाई आज लय तंद्री लागले बाई, लय खाल्लं बाई आज म्या. या योगिताले म्हणू बरं मागची पुरी मले देऊ नको तरी दिली बाई तिनं, तो लाडू बी लय शिल्लक झाला बाई मले. पोटेरा कच्च झालं बाई आता, निरा आळून फेरला नाही जाऊन राहिला. काय माय संडासला जाऊन पाहिलं संडास बी येत नाही, तसं पोट खाली होईन तर होईन. राजू तुला काही धंदा नाही, फुकटचा पैसाचा नासाडा करणं काय तोंडाची गोट आहे का? थोडा खर्च होणार आहे का? मुकाट्यानं दोघं चालले जा बापा दोघं जण. हा आमचं काही मागं लचाण लावू नको. आणि ती काय माय कोणी नाही गेली, हं हं कोणी नाही गेलो तिकडे निकडं काय जा माय, आपल्याला काही कळत नाही माय बाई. आयुष्यात काही रेल्वेत नाही बसलो, विमानात काही बसा माय बाई, मला सुचणार नाही बाई, मी नाही येत बाई हो, मला तसं भ्यावं लागते माय बाई.
आता तू आलोच कोण लावतो, तुला कुठे विमान चालवा लागते का? मुकाट्यानं बसजो ना, पट्टा लावून घेतो ना मी तुला, ती पकडून ठेवतो ना, तू काही पडत नाहीस ना.
जाणार आहे तिकडे शिल्लक बोलतं. मी येत नाही म्हटलं ना, मला भेव लागते बाई. फालतूचा हसा करणं त्याच्यापेक्षा नाही गेलं ते पुरलं.
कशी आहेस हो तू आई? मग म्हणतं का कुठे नेत नाही नेत नाही, आता चाल म्हणून राहिलो तो येत नाहीस.
जाणं भरत नाही कुठे म्हणते तो तर जाणं कुठे नेतो रे. हा जाय येत आहे माझ्या दर्शनाला नेतो असेल तो तर जाय. श्रावण चालू आहे, नागपंचमी आहे, जाजो रे बाबू जाय. आव देव का बाई, तो मले तिकडे इमानात बसून बीचवर नेतो म्हणते समुद्राच्या तिकडे फिरायले. ओ my बाई मग जा ना. तशी तर लय आयुष्यभर मा भावाच्या नावानं बोटा मोडत आली, मले कुठे नेलं नाही, साजरी साडी घेतली नाही, मले कुठे नेलं नाही. जा ना मग आता मा भासा नेते तर आता काय नाही नाही करतो, जा ना. तुमच्या भावानं नाही नेलं कुठे तर मग म्हणीनच मरे लोक बी म्हणीनच नेलंच नाही कुठे. मा भाचा तुमचा भासा नेते तर मग काय आता मला काही जायचं हरिक बी राहिला नाही. आता काय हड्ड्या पासवा एक झालं, कंबळला दुखते, टोंगळे गेले, आता कुठे जाऊ? आयुष्यभर बोंबलली तुमच्या भावाच्या नावानं, न्याव कुठे न्याव कुठे तर कुठे नाही नेलं. कशी आहे राहत नाही तू, जो नेत नाही त्याच्या मागं लागतो, जो नेते तो त्याला नाही म्हणतो. काय म्हणाव तुले?
मग आत्या आहे बा चांगली. <laughs> आत्या हा पाय पटकन अं, तयारी राख हा. तुला काय आणायला लागतं? तुला साड्या गिड्या आणायच्या आहेत का काही? मी तर म्हणतो आत्या ड्रेस घाल ना मस्त.
हा कैलास जिबीला आळ आहे का तोल्या? माय बाई मला काय तयारी करू लागते? मा नको लावू रे बाबा, मा बरा बिस्तरा गुंडाळू नको. तो मायले नाही बाबा कुकडे, तिले जीन्सचा पॅन्ट घातला तरी चालते. मा भावाले मी घरीच ठेवतो, तो मायले हिंडतो तिकडे कुकडे, मी नाही येत बापा.
<laughs> काय भारी दिसताल तुम्ही दोघी ननद भाऊ या बीचवर जीन्स पॅन्ट घालून. आत्या आयडिया काही वाईट नाही. हा
हाय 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 राजूच्या जिबीला हाळ आहे बाई. हा निरा वायफट पोरगा आहे ना, काय ना बोलीन बडबड बडबड करते. सांगा काय अक्कल आहे काय? हा काय म्हणीन ती योगिता मै वा रे वा कोई सासू आहे मै. हा आम्ही निघालो हिंडायला तर बसली गाडीत. कुठ माय बाई तिच्या ह्याच्यात मधात मधात.
अहो तू तिचा काय विचार करतो बा, तेच म्हणते ना. चल म्हणून राहिला ना, चला आत्या आपण चालू. हा
हो माय बाई मी नाही, मी घरी राहतो. तसं बी घरी कोण ना कोणी लागत नाही का? जाय तो बापाली ने तो मायली ने, जा तुम्ही समजे जण. घराची काही काळजी नका करू, मी हाव. हा डोरा वासराचंही पाहतो लागेल, घराचं बी पाहतो. हा मी घरी काही टेन्शन घेऊ नका. रत्ने जाय हो तू जाय.
अ त्याचं काही नाही करावं लागत, तुला यायला लागते. चल तू आता सांगतो दोघे जणीला काय घ्यायचं आहे ते घेऊन या, जा खरेदी करून या.
आता नाही खरेदी का आले काऊन तर ती काही असं इकत इकत भेटत नाही का काही खा प्यायचं नाश्ता पाण्याचं याचं त्याचं घरूनच घ्यायला लागते का जसं? आव मॅट डोक्याचे रत्ने जती जाशील तर ती तुला खाणं सुचते. आव तर ती काही देवगी अशीन, मोठा देवस्थान अशीन म्हणून तो म्हणत अशीन काही कुकू हय दक्षित कापूर अमको ढमको आतून घेऊन घ्या. तर ती नाहीतरी देवाच्या ठिकाणी भलकसं माग भेटते म्हणलं त्याच्यापेक्षा वटीचं सामान गिमान घरूनच घे बाबू. तर ती कोणता देव म्हणा, देवी गिवी आहे का? नाही देवी असेल तर मग वटीचं सामान घ्यायला लागेल ना. अ रत्ने साडी घेतो साजरी, साडी चोळीची वटी भरजो सुनेच्या हातून. हा ना रे बाबू, अशीच खरेदी म्हणत असेल ना तू? तुला मायले तर जते जाईन तर ते नुसतं खाणंच दिसते. अ बाई
हो दोन्ही बाया हो, मी हात जोडतो तुमच्या. तर ती काही खाणंही नाही घ्यायला लागत आणि तर ती काही देवही नाही. ओ आत्या तर ती काही देवपूजा नाही करत बसा लागत. बीच आहे तर ती बीच, समुद्राचा काठ.
मग काय करावं लागतं माहिती जाणार ये नका फक्त.
अव तर ती मस्त तुम्हाला ड्रेस घालतो ना दोघी ननद भाऊजया, मस्त शॉर्ट मिडी घालतो ना मिडी, हा मिडी घालून ननद भाऊजया हातात हात घालून मस्त त्या बीचवर फिरजा ना.
अरे तू येत मी मिठी घालू का?
अव तूच नाही, तूही घाल, मग आई घालीन येईन सगळ्या जणी मस्त अशा मॉडर्न बनून या ना तिकडून. इकडून बुड्या बाड्याचा खेरखार घेऊन जातो आणि तिकडून मॉडर्न मॉडर्न घेऊन येतो. तुम्हा ननद भाव जायची इनी इनीची मस्त व्हिडिओ काढतो ना, हा रील तयार करून टाकतो ना मस्त इंस्टाग्रामवर. हा बीचवर जाऊन बिघडल्या ननद भावजया, पांढऱ्या केसाच्या मॉडर्न अप्सरा.
अरे थांब ना थांब ना, पैसे काऊन हा रत्ने घे बा दांडकुड याले साजरी शकतो. म्हणते की इकून बुडियांचा खेर खार नेतो आणि तिकून मॉडर्न आणतो. अरे आम्ही जर आमच्या मॉडर्न किवर उतरलो ना तर आजकालच्या पोरीची अशी पोयता भुई कमी पडीन म्हणलं.
हो रे बापा रे, <laughs> आता आली आता फार्मात.
अहो मला काय वाटते, आधी आपण कपड्यांची शॉपिंग करून घेऊया, हो ना?
हो चालते, तुमच्या हिशोबानं. काही खायचं आहे का? आधी खाऊन घेता का?
हो, आत्याला आणि आईला विचारा ना. अमाय तुला लागत असेल तू खाय हो बाई. अं, येतो सासूले खाऊ घाल, इले बकरीले भली चऱ्याची सवय आहे.
काय देऊ का बाई, काही बोलता जी.
आवरत नाही, मजाक केली ना.
हा मग ठीक आहे.
नाही मजाक गिजाक नाही केली. तर सासूले भले चऱ्याची सवय आहे, तिले येता जाता काही खाणं असं बाहेर आलं की अचकल बचकल खाणं भल्लं पडते तिले. तिले खाऊ घाल. तर सासूले जर खुश ठेवायचं असलं ना तर तिले रोजचे समोसे, कचोरी, पाणीपुरी असं बाहेर खायला आणत जाय. खाले भले चटोरी आहे ते पहिलेपासूनच पहिलेपासून वैयक्तिक तुम्ही तिला अव्वल माल खाले भल कसं आवडते. घरची भाजी भाकर गोड नाही लागेल तिले, पण बाहेरची भजी माय बाई तो कागद चाटून पुसून खाते तो सासू. म्हणून म्हणतो एकदा जर राजूला कमी खाऊ घालत जाय आणि त्या सासूला शिल्लक खाऊ घालत जाय, म्हणजे कसं तो आलं काम सासरी फिट होऊन जाते.
<laughs> काय आत्या?
काय चालू आहे बुसू बुसू, काय सांगून राहिलं माय?
अहो आई काही नाही काही नाही, चला चला अं, क- करा करा घ्या बरं कपडे घ्या आपापले. काय करता तुम्ही दोघी जणी, काय ठरवलं तुम्ही?
<laughs> अं, काय म्हणलं होतं योगिता ते काय नाव आहे त्या ड्रेसचं?
One piece.
हा मग तोच पीस पाहिजे मले.
हा आता तू वन पीस घालतो का?
तो आत्याला आवर राजू जरस वन पीस वरून तर आत्या येईन येईन कट पीस वर डायरेक्ट.
आवा मुक्की राय ना रत्ने काऊन जडतो मा ब्युटीवर. बाई योगिता तू पहिले तुझ्या कपडे घेऊन घे, आमचं काय राहिलं व, आमचा मजा का होय. तुम्ही दोघं जण घ्या रे तुम्हाला. बाई साजरे घे. अ राजू साजरे मा सुनीले मस्त मॉडर्न कपडे घे, हाय बी मॉडर्न सप्तात बी तिले. <laughs> जाय हो बाई घे तुम्ही, आम्ही दोघे जणी बसतो बाई. होती ह्या बाई माय बाई ते वधर आल्या बाई तर मला त्यानंच हे झालं. अं, रत्ने आपण दोघे जणी होती बसू. हा चाल ना तर ती त्या शेवया खाऊन राहिले ना लोक, आपण बी खाऊ ना. चाल तुले खाऊ घालतो, तूही म्हणशील कौन सी ननद से पाला पड़ा लेख, बाहर आती ही घर की सेवया छोड़कर मुझे बाहर की सेवया खाऊ घाली.
<laughs> काय देव का बाई, त्याला शेवया नाहीत म्हणत ते योगिता आशीन ना तुम्हाला. अहो त्याले इकतच्या शेवया म्हणतात, काहीतरी म्हणतात बाई त्याले, नडल नडल, हा नडल म्हणतात.
अहो आई आत्या ते नूडल्स आहेत, चला पहिले नूडल्स खाऊ. <laughs> योगिता चल पहिले नूडल्स खाऊ आणि मग घेऊ शॉपिंग.
<laughs> हा चालते चला. अहो योगिता मला समजा काही ते <laughs> या देवकी पहिलीच कळत नाही, मी म्हणलं की त्याला नडल्सच म्हणतात, मला माहित आहे ना नडल होत ना ते. <laughs> खाता का मग? चल ना मग खाऊ जराशे.
चालीच्या नळल्यात नडल घाल जरशे.
<laughs> किती छान आहे हो या दोघींमधलं बॉन्डिंग आहे ना, ननद भाजू आहे पण मजा येते. <laughs> आत्या पण खूप मस्त आहेत. जाऊ द्या, बरं झालं आपण त्यांना बाहेर आणलं, थोडंसं फ्री झालं ना त्या.
हम्म आत्या अशीच आहे ग माझी हसमुख, नेहमी असंच ग- गमता करत राहते. पण त्या मामाच्यानंच थोडीशी डिप्रेस आहे ती, खरं सांगतो. आता तिच्या मनात दुःख आहे बरं, पण ते दाखवत नाही, आपल्या आनंदात आनंद मानते. <laughs> चल
रत्ने मा हात पकड, नाही तर हार अपशीन एवढ्या मोठ्या दुकानात. उगाच मा भावाच्या डोक्याले टेन्शन, आता म्हातारपणात कुठी बशीन तो दुसरी पायत. चल तुले सांभाळतो माय मी कशी अस, आणि मा भावाचा संसार सुखाचा कर. हात पकड मला, हार ऑप्शन नाही तर. अहो रत्नी मीच घसरली, पकड माय मलेच.
अहो तुम्ही तर मा हात पकडून राहिल ना हारपीन म्हणून मी आता घसरल्या काय, आता पसरा.
अहो माय कोण्या मेल्या मुरदाळ्याने एवढी चोपडी स्टाईल लावली व ती जशी खरबड गडबड लावायला काय झालती, काय फरशा लावल्या असत्या तर घसरते का कोणती बाई? हा माझ्यासारखी एवढी चंचल चप्पळ चत्री बाई जर घसरली तर तुझ्यासारख्या येळ्याची काय गती हाय वरतने? कुठे हाय या दुकानाचा मालक? हा अशा पतल्या चतल्या इतक्या घसरगुंड्या स्टाईला लावल्या, काही डोक्षेचा पत्ता आहे की नाही हाय? साजऱ्या काळ्या स्टाईला लावल्या असत्या त्या जुन्या फरशा आपल्या, पाय घसरते का माणसाचा?
<laughs> उठा चप्पल चत्र्या बाई.
आत्या जमलं? काही सांगू का अजून?
नाही बापा, हे उद्या पहिले एवढी मोठी प्लेट भरून दिली त्यानं, त्याच्यावर मोठा भाजीपाला यानं भूक होते माया. तर मायला विचार बापा काही पाहिजे का तिले तर.
नाही व माय बाई, मला पहिले हे खाऊ द्या माय बाई. बाबू तू घे ना.
हो घेतो ना. योगिता आणखी काय सांगू? पावभाजी खायची?
नाही हे उद्या ना नंतर पाहू, आता तुम्ही घ्या ना.
हो आणतो ना मी. दादा एक प्लेट आणखी.
अरे येड्या ते तुले म्हणून राहिली एका ताटात जीव हाय ना व? तू काय दुसरी प्लेट सांगत? ये इकून बस रत्ने, डोळे लावून घेव. ये राजू इकून होय योगिताच्या तिकून खा दोघं जण मस्त. रत्नी अळानी आहे म्हणून एखादी सासू तर चांगला फोटो काढत होती लेकाचा आणि सुनेचा मस्त. आ, आता माय रत्नी काही यायला लाजा शर्मा आहेत व, पानु काय दिखाल्ले माय, एवढा धांगाळचा धांगाळ सगळे तंगडे दिसून राहिले ते, काय बाई लाज शरम काहीच नाही माय बाई.
<laughs> अव देव की बाई ते बावल्या होत ना.
आ मग काय झालं बावल्या होत तर हाय तर शेवटी बायास ना. काय माय आता माझं काही शाल गिल नाही काही नाही हो, आता दिली असते माय एखादी हळणी गिळली तर घ्याव ना माय, जशी हळणी घेतली ती या काय ड्रेसवाली हळणी नव्हती द्यायला लागत. काय माय सारी छाती दिसून राहिली, दळ धड दिसते का माय?
देव का बाई, बीचवर तुम्ही चक्कर येऊन पडता चड्डाईवरच्या बाया पाहून. <laughs>
अव जा ना रत्नी, तू तर भल्ली पानचट आहेस मीरा. काय माय या दुकानाचा मालक कुकडे आहे काय सांगा? फरशा टाकल्या चोपड्या, बाया ठेवल्या अशा उघड्या, काय माय ढंग नाही नीरा. हत माय हे दोघं जण कुकडे गेले हो? काय घेऊन राहिले माय हे असं?
हा योगिता, तू कर सिलेक्ट. हा छान आहे, हा आपण घेतो. आणि मी आत्या आईला पाहतो ते काय घेऊन राहिले काय माहिती, त्यांनी कोणते कपडे सिलेक्ट केले काय केले, तर तिथे आहेत, मी पाहून येतो. तू घे हा.
तो ते तर ते दोघ जण काही घेऊन राहिले.
हा काय काय घेतलं तुम्ही, काय काढले, कोणते कपडे काढले? आत्या तो कसं काय काढलं त्या?
तो आत्या हा काळा ड्रेस काढला बापा, साजरा दिसते म्हणतात.
आत्या घालता का तू हा?
काय खोर आहे कोणता आत्याला समजणार नाही काय?
राजू तुझ्या मायनं लाच सोडली सारी, मी नाही घेत. तेच पाहून राहिली टुकुमुकू टुकुमुकू या ड्रेसच्या अंग. मला म्हणते मोठी तो मायले घालतो ड्रेस.
<laughs> अरे बा तुम्ही दोघींना काही काढले का, कोणते कपडे काढले का? ड्रेस घे ना.
राजू ड्रेस ड्रेस नको करू, आम्ही साड्याच घालतो, साजरं नाही लागत. एक तर त्या शिटूचे सासू सासरे संग आहेत का बाई? या राजूला का आहे ती योगिताई तशीच होई रे होई, साजरं लागते का माय? काही या वयात आता ड्रेस घालणं साडीतच बरं आहे माय बाई.
अहो आई घे ना, घे पंजाबी ड्रेस घे.
अरे राजू तू माय उगाच नाही नाही म्हणते, हा ड्रेस आवडला तिले.
देऊ का बाई? तुम्ही काहीची काही सांगू नका त्या पोराले काही बी. राजू ते आता गंमत करते रे काही बी नाही माय.
<laughs> देऊ का खरंच दोघी हा ड्रेस घेऊन? हा
हा रत्ने हाय का हिम्मत? माहित आहे तू येशील तर सांग, घालून बीचवर फिरू, बीचवरचे सबन माणसं बाया पाहून धाडू.
<laughs> घ्या पाहून घेऊ, घे आई घेच.
अरे राजू आमचं जाऊ दे, आमचं काय आम्ही काय हिंट फक्त इकडे तिकडे काही घेत नाही जास्त. ते योग्य आणि तू घे, दे त्या पोरीला काय घेऊन राहिले ते घे म्हणा. कसे बी ड्रेस काही फरक नाही पडत, तिकडे कोण आहे आपलं, आपलेच आपण. आ घाल म्हणा तिकडे, कर हौस जीवाची.
अरे योगिता ये इकडे, आत्यानं ड्रेस काढला तुलासाठी.
लोई साहेब या राजू तिला सुचू देत नाही, घेऊ दे रे तिला घेऊ दे. चला देव का बाई तिकडे पाहू नका आहे तर.
हो चाल ना ते टोपी घेऊन ना, ते नसते का ते टोपी घालून त्या बाकड्यावर झोपतात आणि लागे मस्त ते सरबत पेतात त्या कांडीनं. आ चाल ना घेऊ दोघी जणी दोन टोप्या, हे ड्रेस गिरेच्या नको नांदी लागू, उगाच माग बी आहेत. टोप्या घेऊन घेऊ दोघी जणी.
देव का बाई, पण त्या बाकड्यावर साडी नाही पाहिजे ना, चड्डीन बनियन.
<laughs> चाल चालली मोठी.